मागे काय चालत होतं काय होतं माहीत, मी त्याबाबत नाही बोलत, परंतु गेल्या मागच्या पाच वर्षामध्ये आपण तळेगावचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न करत असताना त्याच्यात खरी साथ जी भेटली ती सरपंच बाबासाहेब कांदळकर यांची त्यावेळेस साथ भेटली. त्यावेळेस कारण आमचाही कार्यकाळ आता दोन वर्ष झाले संपलेला आहे, त्याच्यामुळे आता तर सध्या प्रशासक आहे, परंतु त्या पाच वर्षात मी आणि बाबासाहेब कांदळकर आणि गावातील सर्वच सहकारी सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन एक या तळेगावचा चेहरा मोहरा बदलवण्याचा प्रयत्न केला. आता सचिन भाऊंनी सांगितलं, मुख्याध्यापक सरांनी सांगितलं या शाळा खोल्यांबाबत, पण सर अख्ख्या गटात एक वर्षामध्ये फक्त दोन खोल्या मिळायच्या आणि त्या दोन खोल्या कुठं द्यायच्या वर्षातल्या? पहिले दोन तीन वर्षे ते पाण्यातच गेलं का काही चाललंय काय जे झेडपीमध्ये. परंतु शेवटच्या दोन वर्षामध्ये आपण तळेगाव गटातील साहेबांच्या माध्यमातून सगळ्या झेडपीच्या शाळांमध्ये खोल्या आणल्या. आपल्याही पाच खोल्या मंजूर झाल्या होत्या, एक खोली आपली पळून नेली. साहेब एकाच वेळेस पाच खोल्या मंजूर केलेल्या आहेत. त्या चिंचोली उरवला असंच केलं होतं, एकाच वेळेस चार खोल्या प्रत्येक गावामध्ये, की जिथं तिकडे पोखरी हवेली असेल, वडगाव पान असेल, कोकणगाव असेल, कारण मुलं घडली तर देश घडतो आणि मुलांना शिक्षणाची सुविधा खूप चांगली असली पाहिजे, ही प्रामाणिक भावना साहेबांची असेल, आमची आहे. तळेगाव भागातील रस्ते असतील, खरं तर माननीय नामदार साहेबांचे दोनच वर्ष आघाडी सरकारच्या काळातले मिळाले तरी आपण रस्त्यांचा सुद्धा चेहरा मोहरा बदलवला. आणि काळजी करू नका, सरकार जे येणार आहे महाविकास आघाडीचंच येणार आहे आणि त्यावेळेस आपल्या तालुक्याचं नेतृत्वाकडं महाराष्ट्राचं नेतृत्व राहणार आहे, ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे आणि त्यासाठी साहेबांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपले राहिलेली कामं सुद्धा जी आहेत ती चांगल्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहेत. त्यात आता आपल्याला सात खासदार वाकचौरे साहेबांचं मिळणार आहे. वाकचौरे साहेबांबद्दल सगळ्यांना माहितीच आहे, कामाच्या बाबत कुठंच हलगर्जीपणा नसतो. सु-, आता त्यांची सुरुवात आहे, त्यामुळे मी काही लगेच मागण्या चालू केलेल्या नाहीत, परंतु हळूहळू आपल्याला वाकचौरे साहेबांकडनं निधी आणून आपल्या सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे माननीय नामदार बाळासाहेब थोरात आणि वाकचौरे साहेबांच्या माध्यमातून का निळवंड्याचं पाणी तळेगावच्या सगळ्या भागात पोहोचलं पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी असणार आहे आणि ते काम आपल्याला पुढील भविष्य काळामध्ये करायचंच आहे. परंतु हे सगळं करत असताना नेतृत्वाला आपण साथ दिली पाहिजे, नेतृत्वाच्या पाठीमागे आपण खंबीर उभं राहिलं पाहिजे, तर ही सगळी चांगले कामं आपण करू शकतो.